N four news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
दरवर्षी घारोळा येथे वैकुंठवासी हरिभक्त परायण पूज्य गुरुवर्य भगवान महाराज यांच्या कृपाशीर्वादाने आणि हरिभक्त परायण माधव महाराज शिवणीकर यांच्या अध्यक्षतेखाली घारोळा येथे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, संत तुकाराम महाराज गाथा पारायण, गाथा भजन, काकडा, भागवत कथा आणि अनेक दिग्गज कीर्तनकारांच्या वाणीतून सुश्राव्य कीर्तनाचं आयोजन दरवर्षी करण्यात येत असतं. घारोळा येथे गेल्या तेहतीस वर्षापासून अविरत अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळा साजरा केला जातो. याही वर्षी घारोळा येथे प्रति पंढरपूर प्रमाणे सात दिवस भक्तिमय वातावरणात घारोळावासियांनी सप्ताह अनुभवला आणि शेवटच्या दिवशी हजारो भाविकांनी हरिभक्त परायण माधव महाराज शिवणीकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने आणि सोपान कोंडीबा कनामे यांच्या महाप्रसादाने सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी हरिभक्त परायण प्रभाकर महाराज, हरिभक्त परायण अनिल महाराज कुंभार, भागवत कथाकार हरिभक्त परायण Bhaktraj Maharaj Kanshivnikar, doctor D N Chinte, sarpanch Satyabhama Chinte, Ashokrao Chinte, मंदिर कमिटीचे अध्यक्ष Raghunath Patil, Nagrao Patil, Madhavrao Ramrao Patil, chairman Pradeep Jadhav, vice chairman Kalyanrao Shinde, Sopan Kaname, Dagdusaheb Jadhav, Gurunath Mathpati, Janardan Jadhav, Atmaram Jadhav Shinde, माजी सैनिक ज्ञानेश्वर जाधव, श्रीहरी कनामे, आबासाहेब जाधव, बाळू उळागड्डे, महादेव तोरे, माधवराव कनामे, प्रल्हाद कनामे, अनंत आप्पा सेलूकर, बाबूराव पांचाळ, डॉक्टर हनुमंतराव पाटील, रामचंद्र सूर्यवंशी, हनुमंतराव जाधव, उमाकांत बुके. सप्ताहाला खास उत्तम पाऊल खेळणारे पंढरपूर येथील वारकरी रुद्राक्ष महाराज बोबडे, सिद्धेश्वर महाराज मुसळे, पांडुरंग महाराज चव्हाण, गिरीश महाराज राऊत, ज्ञानेश्वर महाराज घोडके, शुभम महाराज शिंदे, ज्ञानेश्वर महाराज माळी, बाळासाहेब जाधव, हरिदादा, आबासाहेब जाधव, रामदास कदम सह घारोळा गावातील आणि परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. N FOR NEWS Jeevan Jadhav, Ausa.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N FOR NEWS.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N FOR NEWS देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.